नमस्कार, मी धनंजय गायबाई शंकरराव उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्राचा इतिहास ह्या सिरीजमधील नवीन घटकाला सुरुवात करत आहोत. घटकाचं नाव काय पाहूया आपण. बघा, घटकाचं नाव आहे वृत्तपत्रे. आपल्याला पाहिजे वृत्तपत्रांची भारताच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काय महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. आपण सुरुवात करूया. ओके, आता बघा, आपल्याला महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जरी पाहायचं असलं तरी मुद्रणकलेचा सुरुवात कुठून झाली ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर बघा, पहिला मुद्दा काय तुमचा, मुद्रणकलेचा शोध लागलाय कधी, वर्ष लक्षात ठेवा आहे 1439. ह्या वर्षावर कधी प्रश्न आलेला नाही आजपर्यंत, पण प्रश्न आलेला आहे की मुद्रणकलेचा शोध कोणी लावलाय, तर ते नाव लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्याचं नाव आहे त्या व्यक्तीचं गटेनबर्ग. गटेनबर्ग नावाचा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मुद्रणकलेचा शोध लावलेला आहे. वर्ष लक्षात राहिलं तर हरकत नाही, वेल अँड गुड. 1439 हे वर्ष आहे. त्यानंतर आपल्याला एक पुढच्या व्यक्तीचा संदर्भ विचारात घ्यायचा आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून. नाव आहे त्या व्यक्तीचं भीमजी पारेख. काय आहेत हे भीमजी पारेख किंवा कोण आहेत बघा, त्यांनी काय केलेलं आहे, मुंबईमध्ये छापखान्याची सुरुवात केलेली आहे. कधी, 1664 मध्ये. 1664 मध्ये यांनी काय केलंय, छापखान्याची सुरुवात केली कुठं, मुंबईमध्ये. आता आपल्याला भीमजी पारेख हे नाव महत्त्वाचं काय आहे, तर हा जो कारखाना आहे भीमजी पारेख यांनी सुरू केलेला हा सदर कारखाना शिवाजी महाराजांना विकल्याची नोंद आहे. म्हणजे त्यांनी जो कारखाना सुरू केला होता हा 1664 मध्ये, हा पुढे जाऊन तो कारखाना त्यांनी काय केलेला आहे, शिवाजी महाराजांना विकल्याचा आपल्याला संदर्भ पाहायला भेटतो. बरोबर. आता ही मुद्रणकला शोधानंतर आपण महाराष्ट्रात आलो, शिवाजी महाराजांच्या संदर्भाने आपण ह्यांचं नाव पाहिलं भीमजी पारेख. पण भारतामध्ये मुद्रणकला घेऊन येण्याचं श्रेय कोणाला जातं, तर ते दिलं जातं पोर्तुगीजांना. पोर्तुगीज जे होते ते भारतामध्ये काय करून आले, सर्वाधिक आधी त्यांनी मुद्रणकला आहे ती भारतामध्ये घेऊन आलेले आहेत, ते आहेत तुमचे पोर्तुगीज. त्यानंतर आपल्याला पुढची व्यक्ती पाहिजे, व्यक्तीचं नाव बघा फरदुंजी मर्जबान. फरदुंजी मर्जबान यांच्या नावावर खूप वेळा प्रश्न आलेला आहे. कारण प्रश्न काय आलाय पहा, त्यांनी एक छापखाना सुरू केला होता. समाचार हा भारतीय भाषेतील मुद्रणासाठी पहिला छापखाना स्थापन केला होता आणि त्याचं वर्ष आहे तुमचं काय, 1812 मध्ये. 1812 मध्ये त्यांनी केलेला हा कारखाना आहे, सॉरी छापखाना आहे, सुरू केलेला आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यानंतर 10 वर्षांनी बॉम्बे समाचार हे साप्ताहिक सुरू केलेले आहे. कधी वर्ष हे लक्षात ठेवा, 1822. आणि हे सुरुवातीला साप्ताहिक होतं, नंतर आणखी 10 वर्षांनी काय झाले, ते बॉम्बे समाचारचं दैनिक झालेलं आहे. वर्ष त्याचं 1832. म्हणजे आपल्याला फरदुंजी मर्जबान यांच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं की त्यांनी जो छापखाना स्थापन केला होता त्याचं नाव होतं समाचार. काय नाव आहे, समाचार.
ओके, आणि त्याची स्थापना आहे तुमची 1812 मध्ये. मग त्यांनी एक साप्ताहिक सुरू केलं, त्याचं नाव आहे बॉम्बे समाचार. हे वर्ष आहे 1822, म्हणजे 10 वर्षाचा फरक पडला इथं सुद्धा. आणि आणखी 10 वर्षांनी हे जे साप्ताहिक होतं ते 1832 मध्ये त्याचं काय झालेलं आहे, दैनिक झालेलं आहे, बरोबर. त्यामुळे हा 10चा गॅप आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. प्रश्न विचारलेला आहे की भारतातील पहिला छापखाना कोणी सुरू केलेला आहे भारतीय भाषांसाठी, तर फरदूनजी मर्झबान. आणि बॉम्बे समाचार हे पहिलं साप्ताहिक सुरू कोणी केलं होतं. आणि ह्या बॉम्बे समाचार या साप्ताहिकाचं म्हणजे सध्या जे दैनिक आहे त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते दैनिक आजही कार्यरत आहे. म्हणजे भारतामध्ये सर्वाधिक काळ तुमचं कार्यरत असणारं जे एखादं वृत्तपत्र आहे तर ते तुमचं कोणतं आहे, बॉम्बे समाचार आहे. म्हणजे तुम्ही जर 1822 हा जर रेफरन्स घेतला तर 2022 म्हणजे मागच्या वर्षी हे जे बॉम्बे समाचार आहे ह्याला किती 200 वर्ष पूर्ण झालेली आहे. 200 वर्ष पूर्ण केलेलं एकमेव समाचार वृत्तपत्र आहे, त्याचं नाव आहे तुमचं बॉम्बे समाचार. आता आपण पार्श्वभूमी पाहिली, आता आपल्याला पाहायचं की देशाच्या पातळीवर जे महत्त्वाचे जे कोणते वृत्तपत्र होते, कारण काय होतं पहा, वृत्तपत्रांची संख्या, संपादक यांची संख्या खूप आहे, त्यामुळे ते सर्व पाठ करण्यापेक्षा जे महत्त्वाचे संपादक आहेत किंवा त्यांनी केलेले वृत्तपत्र आहेत ह्याविषयीच आपल्याला स्वतःचा अभ्यास मर्यादित ठेवायचा आहे. आणि बहुतेक प्रश्न वृत्तपत्रामधले त्याच संदर्भामध्ये विचारले जातात. एखादा प्रश्न असा आउट ऑफ the box येऊ शकतो, पण तेवढ्यासाठी तुम्ही स्वतःचा अभ्यासाचा आवाका वाढवायची काही जास्त गरज नाही. जे महत्त्वाचे वृत्तपत्र आणि संपादक आहेत त्यांच्याविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. बघा, पहिलं आहे बेंगॉल गॅझेट. हिकीज नावच होतं हिकीज बेंगॉल गॅझेट. मग बघा, हिकीज म्हणजे हिकीजचे संस्थापक कोण असणार तुमचा, जेम्स ऑगस्टस हिकी, आणि त्यांचं वर्ष आहे किती, 1780. ओके, ह्याला हिकीज बेंगॉल गॅझेट जरी म्हणत असले तरी त्याचं जे ऑफिशियल नेम होतं, ऑफिशियल म्हणजे नेम काय होतं बघा, कलकत्ता, the Calcutta general advertiser, हे काय होतं तुमचं त्यांचं जे वृत्तपत्र होतं त्याचं ऑफिशियल नाव होतं. तरी ते पॉप्युलरली लोकांमध्ये हिकीज बेंगॉल गॅझेट म्हणून ओळखलं जायचं. वर्ष लक्षात ठेवायचं 1780, आणि जेम्स ऑगस्टस हिकी त्यांचे संस्थापक होते. वैशिष्ट्य काय बघा, आशिया खंडामध्ये प्रकाशित होणारे पहिले छापील वृत्तपत्र म्हणून ओळखलं जातं कशाला, तुमच्या बेंगॉल गॅझेट याला. ते संस्थापक कोण आहेत, हिकी. त्यानंतर आपल्याला पाहायचं बॉम्बे हेरॉल्ड. बॉम्बे हेरॉल्डचं बघा स्थापना वर्ष किंवा सुरुवात ह्यानंतर 9 वर्षाने आहे, म्हणजे किती, 1789 मध्ये आहे. त्याचं 2 वर्षानंतर 89 नंतर 91 मध्ये बॉम्बे हेरॉल्डचं बॉम्बे गॅझेट असं नाव करण्यात आलं 2 वर्षांना 1791 मध्ये. काय वैशिष्ट्य बघा ह्याचं, हे मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र, पहिले इंग्रजी वृत्तपत्र आहे. कोणतं आहे, मुंबई प्रांतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र म्हणून कोणतं ओळखलं जातं, तर त्याचं नाव आहे तुमचं बॉम्बे हेरॉल्ड. तेच पुढे जाऊन काय झाले, त्याचं नामकरण 2 वर्षांनी काय झाले, बॉम्बे गॅझेट.
बॉम्बे गॅझेट, बरोबर. चला नेक्स्ट, पुढचा मुद्दा आहे बघा हिंदू पेट्रियट. आता आपल्याला हिंदू पेट्रियट या वृत्तपत्राविषयी का माहिती घ्यायची आपल्याला कळेल. बघा ह्याची सुरुवात आहे 1853ला. संस्थापक म्हणजे प्रथम संपादक संस्थापक होते त्याचे गिरीशचंद्र घोष. यांनी काय केले 1853 मध्ये स्थापना केली हिंदू पेट्रियटची. पण ते चर्चेत आले कधी 1885 नंतर, कारण एक व्यक्तींनी काय झाले ते संपादक झाले, त्यांचं नाव आहे हरिश्चंद्र मुखर्जी. यांनी काय केलं 1855 मध्ये संपादक पदाची जबाबदारी घेतलेली आहे तुमच्या कशाची, हिंदू पेट्रियटची. हरिश्चंद्र मुखर्जी यांना काय म्हटलं जातं, शोध पत्रकारितेचे जनक. शोध पत्रकारितेचे जनक. प्रश्न असा आलेला आहे की खालीलपैकी कोणाला शोध पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखलं जातं, त्यांचं उत्तर आहे तुमचं हरिश्चंद्र बॅनर्जी. आणि असं विचारलं जातं की हरिश्चंद्र मुखर्जी हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते, तर उत्तर आहे तुमचं हिंदू पेट्रियट. हिंदू पेट्रियट. आता मराठीमध्ये आपल्याला शोध पत्रकारिता हा शब्द थोडा अवघड वाटत असेल तर इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात, Investigative journalism. Investigative journalism. Investigative journalism सुरू करण्याचं श्रेय जसं तुमच्या हरिश्चंद्र मुखर्जी यांना. वैशिष्ट्य काय आहे हिंदू पेट्रियटचं, त्यांनी काय केलंय 1857च्या उठावात प्रतिनिधींची नेमणूक केली. आता बघा प्रतिनिधीचे म्हणजे बघा आपले जे लोकलचे लोकल न्यूज पेपर असतात तिथे बघा एक सोर्स दिलेला असतो, PTI, press trust of इंडियाने बातमी दिली असेल तर PTI लिहिलेलं असतं, किंवा प्रतिनिधी स्थानिक प्रतिनिधी असं म्हटलं जातं की ती जी पेपरमध्ये छापलेली बातमी आहे ती कुणी दिली, तर आमच्या स्थानिक प्रतिनिधीने दिली. ही सुरुवात केली होती तुमच्या कुणी, हिंदू पेट्रियटनं हरिश्चंद्र मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली 1857 मध्ये. म्हणजे तो काय करत होते, त्यांचे जे प्रतिनिधी 1857च्या उठावामध्ये एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडत असेल तर त्या ठिकाणाचं नाव आणि त्या प्रतिनिधीचं नाव ते वृत्तपत्रामध्ये छापलं जाईल आणि त्याच्या अनुषंगाने ती बातमी कव्हर केली जात असे. त्यानंतर पुढचं वृत्तपत्र आहे त्याचं नाव आहे अमृत बाजार पत्रिका. त्याची सुरुवात आहे बघा कधी, 1868. आता आपण ज्यावेळेस लॉर्ड लिटन यांच्याविषयी बोलत होतो त्यावेळेस आपण तिथं एक ॲक्टचा काय केला होता, परामर्श घेतला होता. त्या ॲक्टचं नाव काय होतं, देशी भाषिक वृत्तपत्र कायदा, म्हणजे vernacular press act. Vernacular press act होता. ह्या ॲक्ट अंतर्गत काय केलं होतं की जे देशी वृत्तपत्र होते त्यांच्यावर बंदी आली होती.
आता आपल्याला पाहायचं आहे का बघा, सुरुवात झाली तुमची 1868 मध्ये. ह्याची भाषा काय होती, ज्यावेळेस हे सुरुवात झालंय तुमच्या 1868 मध्ये हे बंगाली भाषेमध्ये प्रकाशित केलं जात असे. पण 78चा जो कायदा आला तो कायदा लागू झाल्यानंतर त्या कायद्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी रातोरात यांनी स्वतःची भाषा बदलली आणि 1878 पासून हे तुमचं जे वृत्तपत्र आहे ते कोणतं इंग्रजी भाषेमधून छापायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हा नॅशनल लेवलवर पाहिलं तर आपल्याला यायचं आपल्या महाराष्ट्राकडे, तर आपल्याला पहिलं जे नाव आहे ते आहे तुमचं दर्पण. बघा सुरुवात आहे याची 6 जानेवारी 1832. आता इथं आपल्याला फक्त वर्ष नाही तर आपल्याला तारीख सुद्धा लक्षात ठेवायची, 6 जानेवारी 1832. ओके, ही सुरुवातीची तारीख आहे, म्हणजे ज्या दिवशी पहिला अंक आला होता तुमच्या कशाचा, दर्पणचा. संस्थापक होते काय, बाळशास्त्री जांभेकर. आणि ह्या दिवशी मराठीतील पहिलं वृत्तपत्र आलं, म्हणून तो 6 जानेवारी हा दिवस काय साजरा केला जातो, पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. काय केला जातो, पत्रकार दिन म्हणून साजरा केलेला जातो. संस्थापक आपण पाहिले बाळशास्त्री जांभेकर. स्वरूप कसं होतं, सुरुवातीला ते पाक्षिक म्हणजे 15 दिवसात यायचं आणि 4 मे 1832 पासून हे साप्ताहिक आलं होतं, म्हणजे हे 7 दिवसात एकदा यायला लागलं. आणि ह्यांची जी भाषा होती ती भाषा कशी होती वृत्तपत्राची, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये. म्हणजे कसं केलं जायचं, समजा हा जर पेपरचा फ्रंट पेज असेल तर हाफ पेज इथे तुमचं जर इंग्रजी असेल तर हाफ पेज असेल हा तुमचं मराठीमध्ये, इथला आणि इथला हा दोन्ही मजकूर सारखाच असेल, फक्त त्या दोन्हींची भाषा वेगवेगळी असेल, जेणेकरून इंग्रजी भाषा वाचणारे आणि मराठी भाषा वाचणाऱ्या दोघांना जे न्यूज आहे ते त्या समजणं सोपं जावं, हा त्यामागचा उद्देश होता. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, पुढचं वृत्तपत्र आहे दिग्दर्शन. आता आपल्याला दिग्दर्शन काय विचारात घ्यायचंय, कारण बाळशास्त्री जांभेकर यांनीच सुरुवात केलेली आहे, फक्त याचं वर्ष आहे, वर्ष लक्षात ठेवा 1840. नाव आहे दिग्दर्शन तुमचं आपण पाहिले काय आहे, संपादक बाळशास्त्री जांभेकर. स्वरूप काय होतं ह्याचं, मासिक, म्हणजे हे महिन्यातनं एकदा, म्हणजे 30 दिवसातनं एकदा प्रकाशित होत असे. काय वैशिष्ट्य आहे बघा, समाजाला दिशा दाखवणे हे वृत्तपत्रांचे कार्य आहे, म्हणून दिग्दर्शन. दिग्दर्शन किंवा दिग्दर्शक, दिग्दर्शकचा अर्थ, शब्दाचा अर्थ काय होतो की तो दिशा दर्शवतो. मग बाळशास्त्री जांभेकर यांचं म्हणणं होतं की समाजाला दिशा दाखवणे हे वृत्तपत्रांचे कार्य आहे, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, तुमच्या स्वतःच्या जे वृत्तपत्र आहे ज्याला मासिक स्वरूपात आलं होतं त्याचं नाव ठेवले तुमचं दिग्दर्शन. ओके, त्यानंतर आपल्याला हे दोन महत्वाचे झाले. त्यानंतर आपल्याला हे दोन जे वृत्तपत्र आहेत त्यावर एक प्रश्न येतो आणि त्यामध्ये थोडं कन्फ्युजन होऊ शकतं लोकांचं, म्हणून काय करायचं आपल्याला हे जरा थोडं व्यवस्थित पाहिजे. बघा, पहिला आहे तुमचा अरुणोदय. अरुणोदयवर प्रश्न विचारला जातो त्यांच्या संस्थापकांविषयी. अरुणोदयचे संस्थापक आहेत तुमचे काशीनाथ विष्णू फडके, हे लक्षात ठेवायचे. काशीनाथ विष्णू फडके आहेत तुमच्या अरुणोदयचे काय आहेत संस्थापक. वर्ष आहे 1866. अरुणोदयचं वैशिष्ट्य होतं सर्वात महत्त्वाचं की त्यांनी बातमीदार नेमण्याची प्रथा सुरू केलेली आहे. म्हणजे आपण पाहिलं की हिंदू पेट्रियटने काय केलं होतं, प्रतिनिधी नेमण्याची सुरुवात केली होती. तसेच महाराष्ट्रामध्ये तुमची बातमीदार नेमण्याची सुरुवात केलेली तुमच्या अरुणोदयनं केलेली होती. ह्यांचा भर कशावर होता अरुणोदयाचे? सामाजिक आणि राजकीय प्रश्न हे काय करायचे प्रामुख्याने विचारात घेत असत. त्यानंतर पुढचं वृत्तपत्र आहे ज्ञानप्रकाश. ह्याची स्थापना वर्ष आहे बघा 1849. यावर प्रश्न आलेला आहे की ज्ञानप्रकाशचे संपादक कोण होते, तर ज्ञानप्रकाशचे संपादक होते तुमचे कृष्णाजी त्र्यंबक रानडे हे तुमचे काय होते, संपादक होते. वैशिष्ट्य काय होतं, हे महाराष्ट्रातील पहिले दैनिक आहे. म्हणजे आपल्याला प्रश्न येतो की महाराष्ट्रातील पहिले दैनिक कोणते, तर उत्तर आहे तुमचं ज्ञानप्रकाश. आणि ज्ञानप्रकाशाचे संस्थापक कोण होते किंवा संपादक कोण होते, तर ते तुमचे कृष्णाजी त्र्यंबक रानडे हे होते. आणखी एक वैशिष्ट्य आहे, मराठी भाषेतील प्रदीर्घ काळ चाललेले वृत्तपत्र म्हणून हे ओळखलं जातं तुमच्या ज्ञानप्रकाशला, बरोबर. ओके, आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे ना, तर त्यासाठी काय केलं जातं बघा, मी काय करतो, अरुणोदय हे द आहे इथं आणि हा बातमीदार, द शी मी दाची जोड गेली तर त्यांनी बातमीदार नेमायची सुरुवात केली तुमच्या अरुणोदयनं. आणि मग तुमचा जो राहतोय तो ज्ञानप्रकाश आहे. ज्ञानप्रकाश पहिलं दैनिक आहे. बघा काय आहे, ज्ञानप्रकाश हे तुमचं पहिले दैनिक आहे. ज्ञानप्रकाश हे पहिले दैनिक आहे. तर अरुणोदयने काय केले, बातमीदार नेमण्याची सुरुवात केलेली होती. ओके, हे दोन मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचे दोन महत्त्वाचे वृत्तपत्र आहेत, त्यांचं नाव आहे काय मराठा आणि दुसरं आहे केसरी. बघा आता हे दोन वृत्तपत्र कोणी सुरू केली होती, तर ह्यामध्ये लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर या दोघांनी मिळून हे सुरू केली होती. आपण त्यांच्याविषयी माहिती पाहूया. बघा, मराठाची स्थापना आहे तुमची 2 जानेवारी 1881 मध्ये आणि मराठाचे संपादक कोण होते तुमचे, लोकमान्य टिळक हे होते. हे स्वरूप काय होतं, साप्ताहिक होतं, पण भाषा ह्याची इंग्रजी होती. ओके, त्यानंतर केसरी बा, केसरीचा अर्थ होतो सिंह. ह्याची सुरुवात झाली 2 दिवस लेट आहे, 4 जानेवारी 1881ला त्याची सुरुवात आहे. संपादक इथं आहेत तुमचे गोपाळ गणेश आगरकर आणि ह्याचं स्वरूप दोन्ही काय आहे, स्वरूप हे सुद्धा साप्ताहिकच आहे, पण ह्याची भाषा काय होती तुमची मराठी होती. मग यावर प्रश्न असा येतो की केसरीचे संपादक कोण होते आणि मराठाचे संपादक कोण होते. बघा, मराठाचे संपादक लोकमान्य टिळक होते, तर तुमच्या केसरीचे तुमचे गोपाळ गणेश आगरकर हे होते. आता भाषेवर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. बघा, मराठा हे कसं होतं तुमचं? इंग्रजी होतं. आणि केसरी हे कसं होतं? मराठी होतं. त्यामुळं आपण लक्षात घ्यायचं बघा, हे मराठा आणि मराठा एकत्र येत नाही. तिथं मराठांना नाव मराठा होतं, मात्र ती भाषा त्याची इंग्रजी होती. तिथे केसरी होतं आणि पण मराठी भाषा त्याची काय होती? मराठी होती. प्रश्न यावरच आलेला आहे की त्याची प्रत्येकाची भाषा कोणती होती आणि संपादक कोण आहेत. अशा तऱ्हेने आपला हा जो वृत्तपत्र हा टॉपिक आहे तो संपलेला आहे. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.